ओ विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल।
लाईव्ह व्हिडिओ सुरू आहे, दाखवा.
एकदा एवढ्या संख्येने गावकरी आले इकडं आपल्या आमंत्रणाला मान देऊन, एकदा गावकऱ्यांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. जोरा जोरा जोरा. हा. बघा, आयुष्यामध्ये ना जर काय महत्वाचं आहे तर ते असं म्हणतात की ते आहे अध्यात्म. काय महत्वाचं आहे? अध्यात्म. आणि आजपर्यंत जी काही संत परंपरा आपल्याला लाभलेली आहे महाराष्ट्राच्या या मातीला, या सगळ्या साधू संतांनी काय केलं, त्या अध्यात्माला विकसित करण्याचं, वाढवण्याचं, जिवंत ठेवण्याचं काम केलं. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अवतार संतांच्या रूपाने झाले आणि त्यांनी आपली सगळी संस्कृती जतन केली, आहे की नाही? वारसा आहे आपल्या इकडं. आम्ही मागच्या वेळेस त्या नागरवाडीला गेलेलो. तर हे आपल्या समाजाचं काय हे आहे वैभव आहे. आणि ह्या सगळ्या परंपरेला जर आजच्या काळामध्ये परत दिशा द्यायचं काम जर कोण करत करत असेल तर ते तुम्ही ज्यांचा इकडं फोटो पाहताय, बरेच लोक यांना ओळखतात, पण आज काय गुरुदेवांचा परिचय करून देण्याची आवश्यकता नाहीये. त्यांचं नाव आहे परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी. तामिळनाडूमध्ये पापनाशम ह्या गावामध्ये त्यांचा जन्म झाला तेरा मे एकोणीसशे छप्पन रोजी. आणि लहानपणापासून म्हणतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर तसे गुरुदेवांच्या सगळ्या हरकती लहानपणापासूनच त्यांच्या आईवडिलांना लक्षात यायला लागल्या. आणि वयाच्या चौथ्या वर्षामध्ये त्यांना भगवद्गीता अखंड पाठ होती. भगवद्गीतेचं पठण ते वयाच्या चौथ्या वर्षी करायचे, ध्यानात बसायचे आणि सगळं त्यांचं जे दिव्यत्व पाहून त्यांचं मग ज्यावेळेस ते त्यांची पत्रिका तयार केली, कुंडली पाहिली, तर असं लक्षात आलं की हे काही साधारण नाहीये, काहीतरी हे विशेष आहे आणि जगाच्या कल्याणासाठी समोर आलेले आहेत.
आणि मग त्यांचे एक गुरु होते महेश योगी म्हणून, त्यांच्यासोबत त्यांनी भरपूर अध्यात्माचं काम केलं. पण आतमध्ये निरंतर गुरुदेवांचा हा विचार रमत होता की समाजासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. आणि मग त्या काळामध्ये जेव्हा त्यांना ओडिसामधल्या जगन्नाथपुरीच्या पीठावर बसण्याचा ऑफर होती, अशी विनंती केली गुरुदेवांना की हे पीठ तुम्ही सांभाळा, काहीच करण्याची गरज नव्हती. पण त्यांना असं आयत्या गोष्टीमध्ये काही करण्याची बिलकुल रुची नव्हती. तर ते ते स्वाध्याय चिंतन करत राहिले. आणि मग एक दिवस त्यांना कर्नाटकामधल्या शिमोगा या ठिकाणी त्यांनी ध्यानाची इच्छा व्यक्त केली आणि ते ध्यानामध्ये बसले आणि ध्यानामध्ये त्यांना एक आत्मसाक्षात्कार झाला, ज्याचं नाव आज सुदर्शन क्रिया म्हणून आपण ओळखतो. जगाच्या पाठीवर एकशे नव्वद देशातल्या लोकांनी त्या सुदर्शन क्रियाचा अनुभव घेतलेला आहे. ही म्हणजे टाळी वाजवून तर नाही, तर गर्वाची ही गोष्ट आहे, तर तुम्ही याच्यासाठी टाळ्या तर वाजवायलाच पाहिजे. एक संत आपल्या देशातला जो त्याच्या आचरणातून, चरित्रातून हे आपल्याला दर्शवतो की जीवनामध्ये अधिकार मागितल्याने मिळत नाही. तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्हाला अधिकार आपोआप मिळणार. आणि याचं उदाहरण म्हणजे गुरुदेव आहेत. कोणीही सोबत नव्हतं सुरुवातीच्या काळामध्ये, त्या ध्यासाने ते कार्य करत गेले, लोक जुडत गेले आणि आज एकशे नव्वद देशामध्ये आपल्या ह्या संस्थेचं कार्य चालतं. त्यांनी आजपर्यंत केलेलं जे काही समाज हिताचं कार्य आहे त्याच्या बदल्यामध्ये त्यांना एकोणतीस वेळा वेगवेगळ्या विद्यापीठांनी एकोणतीस वेळा डॉक्टरेट दिलेलं आहे. म्हणजे आज गुरुदेव श्री श्री रविशंकरजीचं नाव लिहायचं असेल तर एकोणतीस वेळा तुम्हाला डॉक्टर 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 लिहायला पाहिजे. डॉक्टरेट ही पदवी जी आहे ही तर आहेच आहे. कित्येक देशाचा त्यांना प्रथम नागरिकाचा पुरस्कार मिळालेला आहे, भारताचा पद्मविभूषण पुरस्कार भेटलेला आहे. तर त्यांचं सगळं जीवन हे सांगतं की तुम्ही वाट बघू नका कोणीतरी येईल आणि आपल्या जीवनाचं कल्याण करेल, असं कधी होत नाही. आज आपल्या गावागावाची अव-, अवस्था पण हीच आहे. असं आम्हाला वाटतं की कोणीतरी बाहेरून येईल मोठी गाडी घेऊन, आमच्या गावामध्ये काहीतरी चमत्कार करेल आणि कल्याण करेल, नाही होऊ शकत. तर गुरुदेवांचा हा पूर्ण विश्वास आहे, जर आपल्या गावाचं, आपल्या जीवनाचं आपल्याला कल्याण करायचं आहे ना, तर तुम्हाला बाहेरून नाही तर त्याच्यासाठी तुम्हालाच उभं राहण्याची गरज आहे. आणि ह्याच विचाराने आज महाराष्ट्रातल्या कित्येक गावांमध्ये आपण काम केलेलं आहे. कित्येक गावांना शासनाचे पुरस्कार देखील भेटलेले आहेत. ज्या गावातल्या लोकांनी कोर्स केला, एकत्र आले, छोट्या छोट्या समस्येवर त्यांनी काम केलं, तर कित्येक गावांमध्ये परिवर्तनाचं काम झालेलं आहे. हजारो युवकांच्या जीवनामध्ये त्यांना एक चांगली दिशा भेटलेली आहे. तर गुरुदेवांचा मानस आहे हा. ते म्हणतात की प्रत्येक व्यक्तीचा अधिकार आहे तणावमुक्त जीवन जगण्यात. आज जीवनामध्ये तणाव आहे की नाही मला सांगा. किती लोक मानतात तणाव आहे जीवनात? जे हात उचलत नाही त्यांना तणाव नाही का? का हे मी समजू की त्यांना हात उचलायचा तणाव येऊ राहिला?
आज पाच वर्षाचं पोरग घरात म्हणतं लई जोरात बोलू नका मला टेन्शन येते. पाच पाच वर्षाच्या पोरांना टेन्शन येतं. आपल्याला तर राहणार आहे, तो जीवनाचा भाग आहे. जिनाव जीवनामध्ये तणाव हा असणार आहे, पण त्या तणावात देखील कसं आनंदी सुखी संपन्न जीवन जगायचं याचा पाठ्यक्रम त्यांनी तयार केला आणि तो एवढा फेमस झाला की आज ते पाठ्यक्रम शिकवणारे महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये चाळीस हजार टीचर आहे. आता टाळ्या वाजवा तुम्ही. सुदर्शन क्रियाचा अनुभव त्यांनी घेतला, लोकांना जोडला आणि ते शिकवणारे ते टीचर बनण्यासाठी कित्येक कोर्सेस करावे लागतात, सेवा करावी लागते, तुमच्यामध्ये तो भाव भक्ती ती निष्ठा असावी लागते. तर असे चाळीस हजार आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर. तर खूप सुंदर युवकांचं एक आठ दिवसाचं शिबिर आहे आणि आमच्या सगळ्यांचा अनुभव, आम्ही सगळे वेगवेगळ्या ठिकाणून आलो तिकडं. आमचे सगळे लीडर इकडं बसलेले बघा मध्ये, तुमच्याच जिल्ह्याचे इथले तालुक्यातले तुमचे जाधव भैया आहेत, इरिगेशन मध्ये होते, आता रिटायर्ड झालेले, पाटबंधारे का काय पाटबंधारे विभागामध्ये चांगल्या मोठ्या पोस्टवर होते, तरी देखील ते कोर्सेस करायचे. ह्या सगळ्या शिबिराच्या आयोजनामध्ये ते पुढे आहेत. आज त्यांच्यामुळे तिकडे हे सगळं होतंय, तेही बोलतील तुम्हाला. तर सांगायचं तात्पर्य हा आहे की का बरं ह्या वाय एल टी पीची गरज आहे, कारण आपल्या समाजातला जो युवक आहे तो उद्याच्या भारताचं भविष्य आहे. त्याचं जर शारीरिक आरोग्य नाही राहिलं, त्याचं मानसिक स्वास्थ्य नाही राहिलं, तो जर निर्व्यसनी नाही राहिला, जर आज व्यसनामध्ये भरकटत गेले, बिमाऱ्यामध्ये आमचे युवक जर वाहत गेले तर आपल्या भविष्यामधल्या भारताला दिशा राहणार नाही. आणि म्हणून त्याच्या आतमध्ये असलेलं जी क्षमता आहे, कला कौशल्य आहे, कारण गावातले दहा युवक जर एकत्र आले ना तर ते गावाचं कल्याण करू शकते, एवढी ताकद आमच्या युवकांमध्ये. तर त्या युवकांना स्वस्थ मस्त तणावमुक्त निर्व्यसनी आणि त्यांना त्यांच्या पायावर उभा राहून निर्भीडपणे लोकांच्या मध्ये मत व्यक्त करण्यालायक बनवण्याची व्यवस्था ह्या सगळ्या शिबिरामध्ये आहे. म्हणून एकदा का आमचं असं मत आहे, एकदा का एक युवक त्या भट्टीमध्ये पडला आणि सात दिवसाचं त्यांनी शिबिर केलं तर तुम्ही निश्चिंत होऊन जा, त्याच्या आयुष्यामध्ये किती चढ उतार येऊ द्या, आमचा हा विश्वास आहे आणि मागच्या एकोणीस वर्षाचा अनुभव आहे. वाय एल टी पी केलेला युवक जो नित्य साधनेमध्ये आहे, गुरुदेवांच्या विचाराने जीव जगतो जीवन, किती चढ उतार आयुष्यामध्ये आले तर माझ्याकडे एक केस नाही सुसाईड केलेली, आत्महत्या केलेली. पण भरल्या जीवनामध्ये सगळं काही असताना निराश होऊन नैराश्यामध्ये जाऊन स्वतःला संपवलेले हजारो उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो. तर काळाची गरज आहे की तणावमुक्त व्यक्ती आणि हिंसामुक्त समाज.